पुणे जिल्हा भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल तर तो पवार मुक्त केल्याशिवाय शक्य नाही, अशा शब्दामध्ये ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी पवार कुटुंबियांवर निशाणा साधलाय. पुण्याच्या कामशेतमध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना पंकजा मुंडे यांनी पुणे जिल्हा भ्रष्टाचार मुक्त करण्याचा नारा दिला. त्याचबरोबर जिल्हा हा पवार मुक्त करून भाजपला मतदान करावं असं आवाहन सुद्धा यावेळी पंकजा मुंडे यांनी केलं. भ्रष्टाचारानं ज्यांचे हात आणि तोंड खरकटे झाले त्यांची आमच्यावर आरोप करण्याची लायकी नाही असं म्हणत विरोधकांना सुद्धा पंकजा मुंडे यांनी लक्ष्य केलंय.
आम्ही काँग्रेस मुक्त भारत आणि भ्रष्टाचार मुक्त राजकारणाचा नारा दिला होता आणि आता बाळा भेगडेंनी सांगितलं की भ्रष्टाचार मुक्त आम्हाला जिल्हा करायचाच आहे, तो पवार मुक्त केल्याशिवाय कसं शक्य आहे? आणि त्याच्यामुळे या नारा जो आपल्या जिल्हाध्यक्षांनी दिलेला आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, तो नारा आपण खरा करून दाखवला आणि आता जिल्हा परिषदेमध्ये पण खरा करून दाखवला.